नमस्कार, मी धनश्री. आज मी तुमच्यासाठी खूप वेगळा असा टॉपिक घेऊन आलेले आहे, ते म्हणजे 16 सोमवारचे उद्यापन. नुकतेच माझ्या मामाच्या मुलीचे म्हणजे अनुष्काचे 16 सोमवारचे उद्यापन झाले आहे. हे उद्यापन आम्ही कसं केलं हे तुमच्याशी मी शेअर करणारच आहे, पण त्याआधी ज्या माझ्या व्ह्युअर्सला 16 सोमवारविषयी काहीच माहिती नाही आहे किंवा माहिती आहे पण ती तेवढी पुरेशी नाही आहे, त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर सर्वप्रथम म्हणजे 16 सोमवार म्हटलं की पहिला प्रश्न पडतो की ते केव्हा करतात. तर 16 सोमवार हे व्रत हे श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारपासून केलं जातं. जर काही कारणास्तव तुमचा श्रावण महिना गेला असेल किंवा तुम्हाला नाही जमलं त्यावेळेस, तर वैश्य, कार्तिक आणि माघ ह्या तिन्ही महिन्यांच्या पहिल्या सोमवारी म्हणजे शुक्ल पक्षाच्या सोमवारपासून तुम्ही हे सोमवार धरू शकता. आता माझ्या स्वतःची वैयक्तिक एक गोष्ट सांगायची झालं, ज्यावेळेस मी दुसऱ्यांदा 16 सोमवार केले त्यावेळेस श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी ही मी स्वतः मासिक धर्मामध्ये होते, त्यामुळे मी श्रावण महिन्याच्या दुसऱ्या सोमवारपासून, पण तो सोमवार देखील शुक्ल पक्षामध्येच होता, त्या सोमवारपासून मी 16 सोमवार धरायला सुरुवात केली होती. आता हे व्रत का करतात? तर सुखसंपत्ती लाभावी, रोग, दारिद्र्य आणि दुःख दूर होण्यासाठी हे व्रत केले जाते. तसंच मनोवांछित वधू वर मिळण्यासाठी, लग्न ठरण्यासाठी किंवा संतती प्राप्तीसाठी देखील हे व्रत केले जाते. थोडक्यात काय, तर मनोवांछित फळ मिळण्यासाठी हे व्रत केले जाते. तर मी माझी स्वतःचा अनुभव सांगते की ज्यावेळेस तुम्ही हे व्रत खूप मनापासून करता त्यावेळेस याचं फळ तुम्हाला मिळाल्याशिवाय राहत नाही. म्हणजे हे व्रत कसं करावं, तर खूप जणांची पद्धत वेगळी आहे. मी स्वतः हे व्रत कसे केले ते तुम्हाला मी सांगते. तर दिवसभर निरंकार धरायचा, म्हणजे अगदी पाणी देखील प्यायचं नाही. आणि दिवसभर निरंकार धरल्यानंतर संध्याकाळी प्रदोष काळ म्हणजे काय, तर सूर्य मावळण्याच्या आधीचा अर्धा ते 1 तासाचा जो कालावधी असतो त्याला प्रदोष काळ म्हणतात. या प्रदोष काळामध्ये जवळच्याच एका मंदिरामध्ये जाऊन देवाचा अभिषेक करायचा, आरती म्हणायची, व्रथा तिथे बसून वाचायची आणि तिथे चुरम्याचा लाडूचा नैवेद्य देऊन घरी आल्यानंतर तो चुरम्याचा लाडू खाऊन उपवास सोडायचा. असं मी स्वतः केलं होतं. खूप जण असंही करतात की खडीसाखरेचा नैवेद्य देतात देवांना आणि मग खडीसाखर खाऊनच फक्त, म्हणजे दिवसभर निरंकार आणि नंतर फक्त खडीसाखरेवर देखील उपवास सोडतात. खूप जणांचं असंही असतं की पूर्ण दिवसभरामध्ये कोणतं तरी दूध किंवा एखादं फळ खातात. फक्त ह्या उपवासामध्ये अजिबात मीठ चालत नाही, तिखट चालत नाही, त्यामुळं फळ किंवा असंच काहीतरी खावं लागतं. जे तुम्ही पहिल्या सोमवारी केलंय ते तुम्हाला पूर्ण 16 सोमवारपर्यंत करावं लागतं. तर तुमची जशी इच्छा, जशी तुमची भक्ती, तसं ह्या तीनपैकी एका प्रकारे तुम्हाला व्रत करता येतं. सगळ्यात आधी तुम्ही 3 वाट्या पीठ घ्या, त्याची छानशी चपाती करा, ती थोडीशी गार झाल्यानंतर ती चुरा, शुद्ध गाईचं तूप आणि गूळ घालून त्याचा छानसा चुरमा बनवा किंवा मलिदा बनवा. तो मलिदा घेऊन तुम्ही मंदिरामध्ये जायचंय. तिथं गेल्यानंतर तुमचं सगळी पूजा झाल्यावर त्या मलिद्याचे 3 भाग करायचे.
त्या 3 भागांपैकी एक भाग तुम्ही मंदिरात ठेवायचा आहे, दुसरा भाग तुम्ही गाईला द्यायचा आहे आणि तिसरा भाग हा स्वतः हा प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे आणि तुमचं 16 सोमवारचं व्रत सोडायचं आहे. आता याच्यामध्ये एक लक्षात घ्या, जर तुम्ही मंदिरात जात नसाल तर घरामध्ये जिथं तुम्ही पूजा मांडली आहे तिथे बसून त्याचे 3 भाग करा. एक भाग तुम्ही देवापुढे ठेवा, तो नंतर तुम्ही सगळ्यांमध्ये वाटून टाका आणि जो दुसरा भाग आहे तो गाईला द्या. जर तुम्ही शहरी भागात राहत असाल, तुमच्या आसपास कुठे गाई नसेल तर कुठल्याही प्राण्याला, पक्षाला तो भाग तुम्ही देऊ शकता आणि राहिलेला जो तिसरा भाग आहे हा स्वतः आपण ग्रहण करायचा आहे. आता याच्यात सुद्धा एक प्रकार आहे की जे खडीसाखर खातात ते काय करतात की खडीसाखर खाल्ल्यानंतर एका घोटामध्ये जितकं पाणी जाईल तितकंच पाणी पितात, त्यानंतर ते पाण्याला हात देखील लावत नाही, त्याच्यावरच ते उपवास सोडतात. आणि मलिदाचं असं आहे की खूप जण असंही करतात की मलिदाचा प्रसाद खातात आणि नंतर एका घोटात जितकं पाणी जाईल तितकंच ते पितात आणि उपवास सोडतात. खूप जण माझ्यासारखं करतात की आपण दिवसभर खूप थकलेलो असतो, आपण पाणी देखील पिलेलं नसतं, त्यामुळे आपल्यात थोडीशी एनर्जी कमी असते. तर मलिदाच्या एका घासाबरोबर थोडंसं एक घोट पाणी पीत पीत असं थोडं थोडं कधी मलिदा कधी पाणी असं थोडंसं कॉम्बिनेशन करून करून तो प्रसाद ग्रहण करून उपवास सोडतात. खूप जण असं देखील करतात. आता म्हणजे खूप जणांनी फळांवर उपवास केलेला असतो किंवा लिक्विडवर उपवास केलेला असतो, कुठल्याही प्रकारचं, ते दूध असेल किंवा मग ज्यूस असेल, कोणतं पण. तर ते काय करतात, जो कोणता आपण दिवसभरामध्ये पदार्थ खातोय, म्हणजे साधारण आपण केळ पकडूया, जर केळ मी दिवसभरामध्ये खायचं असं ठरवलं असेल तर संध्याकाळी जे मी पूजा करेल त्या तिथे ठिकाणी मी केळ ठेवेल, त्या केळाचे 3 भाग करेल. तिथं मी समजा केळं ठेवली, त्या केळांचे मी 3 भाग केले, त्या 3 भागांमधला एक भाग मला खायचा आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, तेवढीच केळं ठेवा की तिसरा भाग जो आपल्याला मिळेल त्यामध्ये आपली भूकही, त्यामध्ये आपला भूकही शांत होईल आणि आपल्याला पुरेसे देखील असतील. खूप सारे केळं येतील असं पण करू नका, खूप कमी एकच केळ येईल असं देखील करू नका. तुम्हाला जितकी समजा तुम्हाला 3 केळं आवडतात तर त्याचेच 3 3 3 असे 9 केळं तुम्ही घेऊन जा आणि 3-3 केळांचा भाग करून तुम्ही तुमचा उपवास सोडू शकता. एक ह्याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट, खूप जण म्हणतात की निरंकार धरून तुम्ही देवाला तिष्ठून हा उपवास करू नका, कुणाचं काहीही ऐकू नका. तुमची भक्ती, तुमचा देव, तुम्हाला तुमच्या मनापासून काय करायची इच्छा आहे ही तुमच्यावर डिपेंड आहे. कुणी तुमच्यावर लादत नाहीये गोष्ट, कुणी तुम्हाला कर म्हणत नाहीये आणि देवही तसं काही म्हणत नाहीये, पण तुमची काय इच्छा आहे. जर एखादी गोष्ट हवी असेल तर त्याच्यासाठी काहीतरी सॅक्रिफाईस करायलाच लागतं. त्यामुळे कसा पाहिजे तसाच तुम्ही हा उपवास करू शकता. आता मी ज्यावेळेस निरंकार धरला होता त्यावेळेस खूप जणांचं निरंकार धरला चांगलं नसतं, हे धरलं चांगलं नसतं, ते मी कुणाचं काहीच ऐकलं नाही. माझी काय भक्ती आहे, मला काय वाटतंय, मला काय हवंय हे माझ्या मनाला माहिती आहे आणि माझा देव, माझी भक्ती. त्यामुळे कुणाचं काहीही न ऐकता ह्या तिन्हींपैकी तुम्हाला जो जमल तसा तुम्ही हा उपवास करू शकता. आणि राहिला प्रश्न त्या भोळ्या सांब सदाशिवाचा, तुम्हाला खोटं नाही सांगत, ह्या व्रताचं फळ तुम्हाला मिळाल्याशिवाय राहत नाही हे मी तुम्हाला वारंवार सांगेल, कारण माझा स्वतःचा अनुभव आहे आणि तो सांब सदाशिव तुम्हाला कधीच खाली हात नाही येऊन देणार ह्या व्रतातनं, कधीच नाही.
आता एक खूप महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला या व्रताची सांगते, ती म्हणजे 16 सोमवार करताना तुम्हाला जर मासिक धर्म आला किंवा तुम्हाला विटाळ पडला किंवा तुम्हाला सुतक पडलं तर तुम्हाला तो सोमवार आहे असाच करायचा आहे. ते पांढरं वस्त्र घालायचं नाही, दुसरं कुठलंही वस्त्र तुम्ही नेसू शकता, ते पांढरं वस्त्र सोडून, आणि तो उपवास आहे असा म्हणजे निरंकारच धरायचा, फक्त देवाची पूजा न करता मलिदा करून फक्त त्याचे 3 भाग करून देवापुढे कुणाला तरी ठेवायला लावा आणि मग तुम्ही ते उपवास ग्रहण करू शकता. तुम्ही स्वतःच मासिक धर्मामध्ये असेल तर प्लीज तुम्ही प्रसाद करू नका. तुमच्या घरात कोणी मोठा माणूस असेल तर त्याला करायला लावा किंवा दुसरं कुणी असेल त्याला करायला लावा, कारण तुम्हाला त्या पिठाला, त्या तुपाला आणि त्या गुळाला हात लावायचा नाहीये. आता ज्या मुलींचं लग्न झालेलं नाहीये त्यांना तुमचं सुतक आणि विटाळ ह्या दोन्ही गोष्टी पाळायची काहीच गरज नाहीये, कारण तुम्ही त्या घरच्या नाहीच आहेत, त्या घरामधला विटाळ असो किंवा सुतक असो हे तुम्हाला रुजू होत नाही. पण जर तुम्ही मुलगा असाल तर मात्र तुम्हाला ह्या दोन्ही गोष्टी पण तेव्हा तुम्हाला ह्या दोन्ही गोष्टी देखील पाळाव्या लागतील. लग्नानंतर तर मात्र ह्या सगळ्याच गोष्टी लागू पडतात, त्यामुळे तुम्हाला हे सगळं पाळावं लागेल. दुसरी गोष्ट, खूप जणांना असंही होतं की आजच सोमवार आहे आणि आजच मासिक धर्म आला, तर त्यावेळी मात्र तुमची जी निज वस्त्र आहेत त्या तुम्हाला त्यागावी लागतात. म्हणजे समजा आता आज सोमवार आहे आणि अचानक मला मासिक धर्म आला तर मी ते पांढरे वस्त्र काढून बाजूला ठेवायचे आणि माझी जी निजवस्त्र आहेत ती त्यागायची, ती पुन्हा मला उपवासामध्ये घालता येणार नाही, मला पुन्हा आणि पुन्हा ती मला वापरायला लागतील सोमवारच्या दिवशी. असं करून हे 16 सोमवार पूर्ण झाल्यानंतर ज्यावेळेस तुमचा 17वा सोमवार येतो त्यावेळेस तुम्हाला खरं तर उद्यापन करायचं असतं, पण काही कारणानुसार, कोणतंही कारण असू शकतं, मला 17व्या सोमवारी नाही जमलं करायला तर सरळ जो 16वा सोमवार आहे त्या दिवशी जायचं. आपल्याला माहिती आहे की 17व्या सोमवारी आपल्याकडनं होणार नाहीये, काही असू शकतं, कुठलंही कारण असू शकतं. तर 16व्या सोमवारी हे जे व्रताचा आपण संकल्प केलेला असतो तो तो सर्वप्रथम सोडायचा. आपली मनातली जी काही इच्छा आहे ही देवाला सांगायची, आपण हे का केलं ते सांगायचं आणि हे सगळं सांगितल्यानंतर त्याचा संकल्प सोडून द्यायचा. ते झाल्यानंतर मग पुन्हा एक संकल्प करायचा की समजा तुम्हाला माहिती की ह्या ह्या दिवशी फिक्स मी माझं उद्यापन करणार आहे, तर ह्या ह्या सोमवारी ह्या ह्या दिवशी मी फिक्स मी 16 सोमवारचं उद्यापन करणार आहे. तर त्यावेळी तुम्ही संकल्प करायचा की या या दिवशी या या वेळी या सोमवारी मी तुझं उद्यापन करणार आहे, ते तू मान्य करून घे, आणि असं म्हणून संकल्प घ्यायचा. नसेल तुम्हाला माहिती की मला माहितीच नाहीये की मी नेक्स्ट टाइम कधी करेल, माझ्या काहीच मला आयडिया नाहीये, त्यावेळेस मात्र काहीही न म्हणता तर देवाला म्हणायचं लवकरच देवा मी तुझं या व्रताचं उद्यापन करेन यथाशक्ती, आणि ज्यावेळेस वेळ येईल त्यावेळेस मी याचं उद्यापन करेन, असं म्हणून देवाला नमस्कार करायचा. आता ते झाल्यानंतर समजा आता एक आपण एक्झाम्पल घेऊया की 17व्या सोमवार तुमचं 16वा सोमवार झाल्यानंतर मध्ये 1 महिन्याचा गॅप पडला आणि मग 1 महिन्यानंतर तुमचं उद्यापन आहे, तर ह्या मधल्या कालावधीमध्ये उपवास कसा धरायचा? तर तुम्हाला सांगते, जसं तुम्ही 16 सोमवारचं व्रत करत होता, जसं तुम्ही 16 सोमवारचे उपवास करत होता, तसंच उपवास करायची काहीही गरज नाहीये. तुम्ही या उपवासामध्ये तुम्हाला जर काही पाहिजे असेल तर खाऊ देखील शकता. म्हणजे नॉर्मली जे सोमवार असतात, जे आपण सोमवार धरतो तसे नॉर्मल सोमवार धरायचे.
16 सोमवारचे व्रत चालू असताना आणि जोपर्यंत तुमचा उद्यापन होत नाही ह्या सगळ्या पूर्ण कालावधीमध्ये तुम्ही जर नॉन व्हेजिटेरियन असाल तर तुम्हाला नॉनव्हेज हे वर्ज्य आहे, तुम्हाला खाता येणार नाही. दुसरी गोष्ट, वैवाहिक जर तुम्ही असाल, जर त्या दिवशी सोमवार आहे त्या दिवशी तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करावं लागतं. मी आशा करते की छोट्या छोट्या प्रश्नाचं देखील उत्तर मी ह्या व्हिडिओतनं द्यायचा प्रयत्न केलेला आहे. पण तरी देखील जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्की मला कमेंटमध्ये विचारा. मी तुमच्या त्या शंकेचं, तुमच्या त्या प्रश्नाचं उत्तर द्यायचा नक्की प्रयत्न करेन. आणि दुसरं म्हणजे आता चला बघूया की आम्ही उद्यापन कसं केलं.
उद्यापनाच्या आदल्याच दिवशी आम्ही मामाकडे राहायला गेलो होतो आणि जे उद्यापनासाठी आम्हाला डेकोरेशन करायचं होतं त्याच्यासाठी एक शिवपिंड आम्हाला पाहिजे होती, म्हणून आम्ही ह्या कलिंगडाला काळा रंग देत आहे. तसेच त्रिपुंड आणि वरती त्रिशूळ देखील मी काढून घेतलं. दुसऱ्या दिवशी सकाळी बिना मिठाचं पीठ मळून मी असे 6 दिवे होमासाठी आणि एक दिवा स्थानरक्षकासाठी बनवलेला आहे. तो थोडा मोठा आहे. हे सगळे वाफून घ्यायचे. आता 16 सोमवारच्या व्रतामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जर प्रसाद कोणता असेल तर तो चुरमा लाडू असतो. तो बनवण्यासाठी माझ्या मामाच्या आईने छान अशी चूल सारून घेतलेली आहे आणि त्याच्या भोवती मी रांगोळी काढून घेतेय. आता हा प्रसाद खूप व्यवस्थित बनवायचा, हा खूप महत्त्वाचा आहे. एखाद्याला जर कळलं ना की उद्यापन आहे तर एक वेळेस जेवायला नाही ना मिळालं तरी चालतं, पण ते म्हणतात की जर तुमच्याकडे प्रसाद असेल ना तर नक्की आम्हाला द्या. त्यामुळं हा प्रसाद बनवताना तितकीच आम्ही काळजी आणि सागर संगीत करण्याचा प्रयत्न केला आहे. आता छान अशी चूल झालेली आहे. रानखांड माझी मामाची आई घेऊन आलेली आहे. प्रत्येकाची ना अशी वेगळी वेगळी कामं चालली आहेत. तिथं मुलांनी बघा अशा केळीची पानं स्वच्छ धुवून ठेवलेत जेवणासाठी. आता प्रसाद बनवायचा आहे म्हणून चुलीचं सगळ्यात आधी आम्ही पूजन करून घेतलं. तुम्ही पाहत असाल की हळदी कुंकाने मी पूर्ण चूल ही अशी छान अलंकृत करून घेतलेली आहे. माझ्या काही मावश्या आहेत, काही माम्या आहेत. आम्ही सगळ्यांनी मिळून आधी चुलीची पूजा करून घेतली आणि मग नंतर त्याच्यामध्ये रानखांड असतील किंवा लाकडं असतील ही सगळी टाकून आम्ही पेटवून घेतली. तिथे चुलीचं काम चालू आहे तोपर्यंत माझ्या सगळ्या मावशांनी माम्यांनी पुऱ्या करण्याची सुरुवात केली आणि मला मात्र गुळ खिचायचं काम दिलेलं आहे. आता खूप जण रानखांडावरती आहे ना निखारा करतात आणि मग त्याच्यावरती रोट भाजून हा चुरम्याचा लाडू करतात. पण त्याचा असा प्रॉब्लेम आहे की ते कधी कधी जळलं जातं, त्याला कडवटपणा येतो. त्यामुळं आम्ही काय करतो, नियम काय तर तवा नसावा, त्यामुळं आम्ही ह्या पुऱ्या तळून घेतो आणि त्या पुऱ्या तळून झाल्यानंतर थोड्याशा गार झाल्यावर मग त्याचा चुरम्याचा लाडू करतो. तुम्ही अशा पद्धतीने लाडू केला तरी देखील चालतो उद्यापनाच्या दिवशी. मगाशी मी तुम्हाला दाखवलं होतं ना की केळीची पानं धुवायला टाकली आहेत. आता ती छान स्वच्छ वाळलेली आहेत आणि 16 जोड्यांना जेवण्यासाठी जी ताटं आम्ही वापरणार आहेत त्याच्या आकाराची ही मुलं केळीची पानं कापून घेतात.
सगळीकडनं सगळेजण कामाला लागले होते. आमचा तिकडे प्रसाद चालू आहे आणि मुलांचं इकडं केळीची पानं कापायचं काम चालू आहे. काही गोष्टी ह्या घोळ्यामेळ्याने करण्यात, उत्साहाने करण्यात खरंच खूप मज्जा येते. म्हणजे हा दिवस कुठे उगवला, कुठे गेला आम्हाला कोणालाच कळलं नाही. अतिशय सुंदर अशी आमची पूजा झाली. पुढे ती तुम्ही पाहालच. पुऱ्या थोड्याशा थंड झाल्यानंतर आम्ही हाताने चुरमा चुरायला घेतलेला आहे. खूप मस्ती चालली होती आमची, एवढा गोंधळ चालला होता सगळ्यांचा आणि हाताने आम्ही चुरमा चुरला. थोडासा होता एंडला थोडासा आम्हाला मिक्सरमधनं काढावा लागला. पण तुम्ही मिक्सरमधनं नाही काढला तरी चालेल, हाताने चुरायचा असेल तर हाताने देखील तुम्ही चुरू शकता. असे छोटेसे एकाच घासामध्ये संपतील असे छोटेसे लाडू चुरम्याचे आम्ही वळून ठेवले. आणि मागे ती पिंड तुम्ही पाहिली असेल जी मी सजवली. ब्राह्मण काका आले होते. पहा त्यांनी किती सुंदर पूजा मांडलेली आहे. हे आहेत आमचे तिखे काका. माझ्या सासरी असतील किंवा माझ्या माहेरी असतील, कुठलंच शुभ काम आम्ही यांच्याशिवाय करत नाही. मध्ये तुम्ही साखरेची जी पिंड पाहत आहात आणि तसंच वरती खूप साऱ्या सुपाऱ्या आणि ताम्हण पाहत आहात, ही आहे 16 सोमवारच्या उद्यापनाची खरी पूजा मांडणी. तसेच त्यांनी गणपतीची, नवदुर्गांची, मामाच्या इकडच्या कुलदेवीची, नवग्रहांची आणि पंचमहाभूतांची पूजा मांडून घेतलेली होती. तुम्हाला ब्राह्मण न बोलवता जर घरीच उद्यापन करायचा असेल तर तरी देखील तुम्ही करू शकता. इकडे पूजा चालू होती आणि मागे मात्र फुलांचं डेकोरेशनचं काम चालू होतं. माझी मामाची आई त्यांना पिंडीची योग्य दिशा दाखवून देत होती. त्यानंतर घरामध्ये काकांनी हवन केलं. हवनामध्ये अनुष्का तसेच माझे दोन्ही मामा मामी देखील बसले होते. घरातली पूजा संपन्न झाल्यानंतर आम्ही मामाच्या घराजवळ असणाऱ्या महादेवाच्या मंदिरामध्ये पूजा करण्यासाठी आलो. तुम्ही हे मंदिर माझ्या मागच्या काकड आरतीच्या व्हिडिओमध्ये नक्कीच पाहिलं असेल. सगळ्यात आधी तर महादेवांना अभिषेक घालून घेतला. त्यानंतर महादेवांवर ओलं पांढरं वस्त्र टाकलं. आता बिनमिठाचा भात त्याला पूर्ण असा लेपून घ्यायचा. हा जो भात आहे ह्यातला थोडासा घास तुम्हाला उपवास सोडताना खावा लागतो. हा भात लावल्यानंतर 108 देवाची नावं घेत 108 बेलपत्र अनुष्कानी महादेवांना वाहिली.
ओम पप्रतावाय नमः. आदोक्षजाय नमः. ओम.
इकडनं आम्ही येस्तोपर्यंत अशी सुंदर रांगोळी अनुष्काच्या एका ओळखीच्या मॅडमनी काढून घेतलेली आहे. लोणीच्या एंजल स्कूलमध्ये ह्या मॅडम चित्रकलेच्या शिक्षिका आहेत. खूपच सुंदर आणि खूपच छान अशी ही रांगोळी त्यांनी काढलेली आहे. मी काकांचा नंबर असेल किंवा डेकोरेशन कुणी केलं त्यांचा नंबर असेल किंवा या रांगोळी ज्यांनी काढली त्यांचा नंबर असेल, मी तुमच्याशी डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करेन. डेकोरेशनवाल्यांनी असा सुंदरसा बोर्ड अनुष्काच्या 16 सोमवारचे उद्यापनामध्ये तुमचे स्वागत आहे असे लिहिलं होतं. आणि मग रांगोळी आणि आतमध्ये तुम्हाला मी दाखवते किती छान असं सुंदर त्यांनी डेकोरेशन केलेलं आहे. महादेवाच्या मंदिरातनं आल्यानंतर घरामध्ये मोठी आरती झाली आणि उद्यापनाची पूजा समाप्ती झाली.
आता हे जे संस्कार काका करत आहेत याला म्हणतात व्रतफल. आता एकदा का 16 सोमवारच्या उद्यापनाची पूजा झाली की त्यानंतर जर तुम्ही निरंकार उपवास धरत असाल तर तुम्ही पाणी आणि काहीतरी फलाहार केला तर चालतो. त्यानंतर संध्याकाळी जितक्या जोड्या तुम्ही बोलवल्या आहेत त्यांचे असे पाय धुवून ते पुसायचे आणि मग त्यांना जेवायला बसवायचं. ही आमची जोडी आहे. ज्या 16 जोडा तुम्ही बोलवणार आहेत त्यांना देखील या दिवशी दिवसभर फल आहार करून उपवास हा करावाच लागतो. आम्ही दोघांनी देखील आज उपवास केलेला होता. आता जोड्यांचं म्हणताल तर तुम्ही तुमची भावकी जोड्यांमध्ये बसू शकत नाही. म्हणजे आता माझे मामा कामठे आहेत तर कामठ्यांची जोडी या 16 जोड्यांमध्ये बसवता येत नाही. तुम्हाला तुमचे पाहुणेच बोलवावे लागतात. या 16 सोमवारच्या व्रतामध्ये स्वतः जोडी म्हणून बसणं देखील खूप पुण्याचं आहे. एका वेळी 18 जोड्या जेवायला बसलेल्या होत्या. आम्ही थोड्या वाढत्याच जोड्या बोलवल्या होत्या, कारण ऐन वेळेला जर कुणाला काही प्रॉब्लेम आला तर 16 जोड्यांमध्ये घट व्हायला नको म्हणून. या जोड्यांचं जेवण झाल्यानंतर यथाशक्ती त्यांचा मानपान करावा लागतो. त्यामुळे मामाने साडी, फुल पोशाख आणि तसेच चांदीचे बेलपत्र देऊन या सर्व जोड्यांचा सन्मान केला होता. अशा पद्धतीने हा 16 सोमवारच्या उद्यापनाचा कार्यक्रम खूप सुंदररित्या पार पडला. तुमच्यासाठी काही डेकोरेशनचे, काही आमचे फोटो मी शेअर करत आहे. आशा करते तुम्हाला अनुष्काच्या 16 सोमवारचे हे उद्यापन खूप आवडले असेल. या व्हिडिओतनं तुम्हाला नक्कीच काहीतरी वेगळं शिकायला मिळालं असेल. यात काही क्वेरीज असतील, काही सजेशन असतील तर नक्की कमेंट करा. माझ्या या व्हिडिओला लाईक आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.